चिकू मिल्क बर्फी कशाची बनवलेली असेल सांगा. परफेक्ट आणि खूप छान झालेली आहे. एकदा तर ट्राय नक्की करून बघा ही बर्फी. चिकू मिल्क बर्फी बनवण्यासाठी जास्तही काही इन्ग्रेडियंट्स लागत नाही, पटकन होतोय. पहिल्यांदा मी चिकू शेक बनवत होते आणि नंतर डोक्यात आलं की नाही, चिकू मिल्क बर्फी एक नंबर होणार. आणि चिकू मिल्क बर्फी बनवली ना तर खरं सांगते एक नंबर झाले बर्फी. चिकू एकदम पिकलेले असतील ना ते घ्यायचे आहेत आणि नॉर्मली थोडे कच्चे असतील ना ते नाही घ्यायचे, पण पिकलेले जेवढे असतील ना आणि गोड असतील ना चिकू तर अजूनच भारी होईल बर्फी. मी 4 चिकू पिकलेले घेतले आणि त्याचे पल्प काढून घेतले. चिकू जर गोड नसेल तर यामध्ये तुम्ही साखर नाही तर जागरीही मिक्स करू शकता, नाही तर कंडेन्स मिल्कही मिक्स करू शकता. आणि मी फुल फॅटमधला दूध घेतला, म्हशीचा बफेलोचा दूध बोलतात ना तो घेतलेला आहे. मिक्सरला लावून घ्यायचा आहे, पाणी न मिक्स करता फक्त दुधामध्येच ग्राइंड करून घेतलेला आहे. आणि जर कंडेन्स मिल्क जर असेल ना बर्फीमध्ये तर एक नंबर बर्फी होते, आणि कंडेन्स मिल्क नसेल तर फुल फॅटमधला दूध. 2 चमचे तूप मेल्ट करून घ्यायचं आणि अर्धा कप गव्हाचा पीठ. तुपामध्ये गव्हाचा पीठ चांगला सौंदे सौंदे स्मेल येतपर्यंत रोस्ट करून घ्यायचं आहे. आणि 1/4 कप बारीक रवा, बारीक रवा नसेल मोठा रवा असेल तर मिक्सरला लावून घ्या. रवा आणि गव्हाचा पीठ चांगला भाजून घ्यायचा आहे. यामध्ये मी खवा टाकायला विसरले, साईडला ठेवला आणि नंतर डोक्यातून गेला, नंतर लक्षात आलं अरे मी खवाच नाही टाकला, पण खवा टाकायला विसरू नका, यामध्ये बर्फी अजून छान होईल. गव्हाचा पीठ भाजताना जर तूप जर कमी वाटत असेल तर थोडा अजून मिक्स करून भाजून घ्या. आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअरही करायला विसरू नका आणि कमेंट्स करायलाही विसरू नका. 1 पिंच सॉल्ट मिक्स केल्याने गोडाच्या पदार्थाला टेस्ट छान येते, म्हणून 1 पिंच सॉल्टच मिक्स करून घ्यायचा आहे. चिक्कू मिल्क ग्राइंड केलेला होता तो मिक्स करून घ्यायचा आहे. टोटली चिक्कू मिल्क हा 1 कप होता तो मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवून मिक्स करून, नाहीतर खाली बुडाला लागूही शकतोय. चिक्कू यामध्ये मिक्स केलेला असल्यामुळे चिक्कूचा फ्लेवर परफेक्टली उतरतो, यामध्ये कोणता फ्लेवर जास्त टाकायची काही गरजही पडत नाही. बर्फी जर कमी जर गोड वाटत असेल तर साखर नाही तर जागरी नाही तर कंडेन्स मिल्कही मिक्स करू शकता. आणि हा या बर्फीमध्ये खवा टाकायला विसरू नका, खवा जर टाकला तर अजून बर्फी छान होईल. मी खवा टाकायला विसरले. प्रसादाला आपण रव्याचा शिरा बनवतो, त्यामध्ये केला मिक्स करतो, त्याऐवजी जर चिक्कू मिक्स केलात ना तरीही चिक्कूचा शिरा बनू शकतोय. यामध्ये मी ड्रायफ्रूटही मिक्स करून घेतले. 1/4 टीस्पून कार्डमम पावडर, वेलची पावडर थोडीच मिक्स करून घ्यायची, जास्त मिक्स करायची काही गरज नाही आहे, कारण की चिक्कूचा पूर्णपणे फ्लेवर उतरतो यामध्ये. कधी पण कार्डमम पावडर, वेलची पावडर जर मिक्स करायची असेल ना तर गॅसची फ्लेम ऑफ करून घ्यायची आणि ज्यावेळी सर्व झालेलं असेल त्यानंतर वेलची पावडर मिक्स करून घ्यायची असते. चिकू खाताना आपल्याला थोडा कणकण लागतो, त्याचप्रमाणे बर्फी थोडी कणकण लागते. आणि एकदा ट्राय नक्की करून बघा, बर्फी एक नंबर होते. खाली उतरून पॅन थंड करून घ्यायचा आहे नॉर्मली आणि प्लेटमध्ये सर्व करून घ्यायचं आहे, गार्निशिंग करून घ्यायचं आहे. आवडीची कोणतीही शेप द्यायची असेल त्याप्रमाणे बर्फीला शेप देऊन घ्यायची आहे. मी याप्रमाणे शेप देऊन घेतलेली आहे. खूप सारे ड्रायफ्रूट गार्निशिंग करून घ्यायचे आहे, ड्रायफ्रूट सर्व करून घ्यायचे आहेत.
आणि कोणतेही ड्रायफ्रूट तुमच्या आवडीचे असेल, ते मगजबीज जरी असेल तरीही चालतील. त्यामध्ये तुम्हाला आवडीचे असेल आणि तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते यावर सर्व करून घ्या. बर्फी जर बनवायची असेल आणि जर गव्हाचा पीठ जर करपलेला नॉर्मली जरी असेल तरी बर्फी वेगळीच लागते. त्यामुळे परफेक्टली रवा भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच गव्हाचा पीठ आणि रवा भाजून घ्यायचा आहे. 2 ते 3 इन्ग्रेडियंट्समध्ये चिक्कू मिल्क बर्फी एक नंबर होते आणि एकदा ट्राय नक्की करून बघा. आणि I video आवडल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि कमेंट्स करायलाही विसरू नका.